आरोग्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या वाढदिवसानिमित्त राशिवडे येथील आबिटकर प्रेमी ग्रुपच्या वतीनं निसर्गाचा समतोल राखण्यासाठी वृक्ष संवर्धन काळाची गरज आहे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून घरोघरी दोन हजार केसरी आंब्यांच्या रोपांचं वाटप करण्यात आलं.
सरपंच संजीवनी अशोक पाटील, शेतकरी नेते जालंधर पाटील, छत्रपती शाहू दूध संस्थानचे चेअरमन संजय डकरे, भाजपचे शहराध्यक्ष हरिभाऊ मगदूम, राशिवडे जिल्हा परिषद संपर्क प्रमुख नेताजी सारंग यांच्या हस्ते आंब्याच्या रोपांचं वाटप करण्यात आलं. प्राध्यापक जालंधर पाटील यांनी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी राधानगरी मतदारसंघात झंझावती असं काम केलं असून राशिवडे गावासाठी कोट्यवधी रुपयांचा विकास निधी दिल्याचं सांगितलं. सरपंच संजीवनी पाटील त्यांच्या सहकार्याने राशिवडेचा सर्वांगीण विकास केला असल्याचं सांगितलं. एकनाथ चौगले, आनंदा शिंदे यांनी मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमास ग्रामपंचायत सदस्य निवास डकरे, प्रथम पाटील, आनंदराव चौगले, गीता चौगले, मंदाकिनी पाटील, ज्योती पाटील, मंगल ताडे कोथळकर, सामाजिक कार्यकर्ते प्रकाश पाटील, कृष्णात रणदिवे, दूध संस्थेचे संस्थापक चेअरमन सचिन रणदिवे, भारत सेवा संस्थाचे संचालक प्रकाश तुंद्रे, मच्छिंद्र लाड, माजी उपसरपंच रंगराव चौगले, रमाकांत तोडकर, विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते.